आपण पाहत आहात T Balaji news.
सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत राहणार, आमदार राम सातपुते यांची ग्वाही.
सोलापूरातील युवकांसाठी इथे IT park झालं पाहिजे, सोलापूरमध्ये उद्योग आले पाहिजे, सोलापूरमध्ये टेक्स्टाईल पार्क झालं पाहिजे, सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात 40,000 कोटीचे रस्ते सोलापूर जिल्ह्याला जोडणारे हे आमच्या सरकारच्या काळामध्ये दिले. काँग्रेसने काही एक दिलं नाही 70 वर्षामध्ये. सोलापूर शहराचा विकास झाला पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरच मी बोलेल. ते अतिशय मोठे लोक आहे, मी सामान्य कार्यकर्ता आहे, त्यामुळे सामान्यांच्या मुलांच्या हाताला काम सोलापूर जिल्ह्यातच भेटलं पाहिजे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातल्या मुलांना, त्या ठिकाणी युवकांना इथं हाताला काम भेटलं पाहिजे, या विषयात मी बोलणार आहे आणि हेच माझं त्यांना उत्तर आहे. मी विकासाच्या मुद्द्यावरच बोलणार आहे.
आपण पाहत आहात T Balaji news.